नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. अनुभव स्टडीच्या या व्हिडिओमध्ये आपण तीस जानेवारीचे महत्त्वाचे हायलाइट्स बघूयात, जे रोज सकाळी आपण बघत असतो. आणि आजपासून हा व्हिडिओ तुम्हाला रोज सकाळी सात वाजता पाहायला भेटणार आहे याच आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ओके, चला एकदा लिंक शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. काल तुम्हाला एक प्रश्न विचारला होता मी आणि ह्या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच जणांनी अगदी योग्य दिलेलं आहे टाईप करून. माउंट किलीमांजारो हे आफ्रिका खंडातील जो सर्वोच्च शिखर आहे तो कोणत्या देशामध्ये येतो? माउंट किलीमांजारो हे कुठे येतं? हे येतं टांझानिया या देशामध्ये. पर्याय क्रमांक एक करेक्ट आन्सर आहे. ओके, टांझानिया ज्या देशाची राजधानी येतं डोडोमा. ठीक आहे, आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखर आहे माउंट किलीमांजारो. चला, <clears throat> daily current अफेअर्सची आपली ही बॅच राहते. अनुभव स्टडीच्या एकोणपन्नास रुपयाच्या लेक्चरमध्ये तुम्हाला हे सर्व सर्व video plus P D F हे दोन्ही पण अवेलेबल आहेत. हे आपलं ॲप आहे, ॲपवरती नक्कीच तुम्हाला बॅच घ्यायचं आहे. आणि बॅचविषयी काही जरी शंका आली तर तुम्हाला या नंबरवरती काय करायचं आहे, मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला फक्त. ओके, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस सहासष्ट नव्याण्णव वरती. चला, आजचा तुमचा अत्यंत महत्त्वाचा पहिला क्वेश्चन, संयुक्त राष्ट्र संघटनेने कोणत्या वर्षाला आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण वर्ष म्हणून नुकतेच घोषित केलेलं आहे? हे आंतरराष्ट्रीय हिमनदी वर्ष आहे दोन हजार पंचवीस, लक्षात ठेवा. आणि दोन हजार पंचवीस हेच वर्ष आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष म्हणून देखील घोषित करण्यात आलेलं आहे. चला कमेंट बॉक्समध्ये सांगा दोन हजार चोवीस हे वर्ष संयुक्त राष्ट्र संघटनेनं काय म्हणून घोषित केलं होतं? नुकत्याच भारतातील कोणत्या स्थळांचा दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड मॉन्युमेंट्स वॉचमध्ये समावेश करण्यात आलेला आहे? हे आहे मुशी नदीच्या किनाऱ्यावरील इमारत. म्हणजे कुठे येतात हे? हे येतं हैदराबादमध्ये. हैदराबाद हे शहर मुशी नदीच्या काठी आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच फिलिपाईन्स नंतर आता कोणत्या देशाला ब्राह्मोस क्षेपणास्त्र निर्यात केले जाणार आहे? भारत करणार निर्यात पहिल्यांदा फिलिपाईन्सला केलं, आता करतोय भारत इंडोनेशियाला. इंडोनेशिया लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढचा प्रश्न, नुकत्याच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने ग्लोबल लाईट हाऊस नेटवर्कमध्ये भारतातील सिएट टायर सोबत आणखीन कोणत्या कंपनीचा समावेश केलेला आहे? ओके, हे आहे हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड, लक्षात ठेवा. नुकत्याच चर्चेत असलेले the world after Gaza हे पुस्तक आहे. The world after Gaza या पुस्तकाचे लेखक कोण असतील? तर त्यात पंकज मिश्रा, पंकज मिश्रा लक्षात ठेवा. त्यानंतर आहे नुकतेच भारतातील पहिला लोकपाल दिन म्हणून कधी साजरा केला जातो? तर हे आहे सोळा जानेवारीला. पहिला लोकपाल दिवस सोळा जानेवारी. जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या ठिकाणी भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पोचे आयोजन करण्यात आलेलं आहे? हे आहे दिल्ली या ठिकाणी, लक्षात ठेवा. नुकतेच आलेल्या ग्लोबल फायर फायर पॉवर इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक कितवा लागतो संपूर्ण जगामध्ये? अमेरिका पहिला लागतो आणि रशिया आणि चीन नंतर भारताचा क्रमांक हा चौथा आहे. चौथ्या क्रमांकावर होते ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स. नुकतेच पुणे येथील हॉस्पिटलमध्ये भारतातील पहिला सर्जिकल रोबोट बसवण्यात आला असून त्याचे नाव काय आहे? त्या रोबोटचं नाव काय असेल? तर ते A S I Mantra, A S I Mantra.
आणि आजच्यासाठीचा तुमच्यासाठी खास क्वेश्चन आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न असा आहे, महाराष्ट्राच्या नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महाराष्ट्राचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ऑप्शन तुमच्यासमोर संजय मल्होत्रा, दिनेश वाघमारे, वीरेंद्र सराफ आणि अश्विनी भिडे. ओके, ह्या प्रश्नाचं आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. लाईक करा तुमच्या एका व्हिडिओला. आणि जे डेली करंट अफेअर्सची बॅच आहेत आपली, ह्या डेली करंट अफेअर्सची बॅचमध्ये अशा प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण असतं. जर कोणाला ही बॅच घ्यायची असेल, पी डी एफ पण घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला एकोणपन्नास रुपयाचा कोर्स घ्यायचा आहे. आणि आपलं स्पेशल जी केचं पण एक बॅच आहे आपल्या ह्याच ॲप्लिकेशनवरती. तुम्हाला ही स्पेशल जी केची पण बॅच घ्यायची असेल तर तुम्ही दोनशे दहा रुपयामध्ये ही बॅच सहा महिन्याच्या व्हॅलिडिटीसह इतिहास, भूगोल, विज्ञान सर्व सर्व कव्हर करणारी ही बॅच नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, एकदा चेक करा. जाता चला जाता एकदा ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम आहे त्याला फॉलो फॉलो करा आणि जो आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन करायला बिलकुल विसरायचं नाही, ज्या ठिकाणी मी पी डी एफ वगैरे देत असतो. चला आधी थांबूयात आपण, भेटूयात उद्या सकाळच्या सात वाजता लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. Thank you, Jai Hind.